मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. जावळीची सवारी चंद्रराव मोऱ्याला जावळीमधून हाकलून देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची मदत तिसरे सिद्धनाथ महार यांनी केली होती. आणि घनदाट जंगलामधून जी रस्ता निघालेले होते आणि जी गनिमी काव्याचा जो वापर होतो आहे, गनिमी कावा म्हणजे तो नाही आहे की घराघरामध्ये दगड ठेवायचे आणि लपून मारायचे. जसे की भीमा कोरेगावच्या 1818मध्ये 1 जानेवारीमध्ये <clears throat> जी दंगल घडली, घरावरती दगड वगैरे लपवून ठेवून घरावरून दगडफेक केली निहत्या लोक, ती गनिमी कावा नाही आहे. गनिमी कावा काय आहे? घनदाट जंगलातून रस्ता काढून देणे, चपळाईने वार करणे, हे गनिमी कावा. आणि ह्या गनिमी कावा मुळात बौद्ध महाराचा आहे. कुणीही समजू नये, प्रस्थापित मराठ्यांनी हे समजू नये की गनिमी कावा आमचा आहे, आम्ही त्याचे शिल्पकार आहेत, हे कुणीही समजू नये. मुळात मेन गनिमी कावा हा बौद्ध महाराचा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.